नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या प्रदीप केकान, VPK creation shivarpanमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि जर अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आज आपल्या कवितेचा विषय आहे हुंडा. कलीच्या या युगात माणसे गेली वाया, कलीच्या या युगात माणसे गेली वाया, हुंड्यासाठी आता मारणार किती बाया, हुंड्यासाठी आता मारणार किती बाया. लक्ष्मीच्या कृपेने सून येते तुमच्या घरी, हुंड्यासाठी तिला सारखी का करता मारामारी. तिचा बाप देतो मोठ्या आशेने तुमच्या घरात, वाटतं त्याला मुलगी राहावी सासरी सुखात. नका असं छळू तिला, नका असं छळू तिला, पैसा जाणार नाही आयुष्याला. हुंडा हुंडा म्हणून तुम्ही चांगली मुलगी सोडता, हुंडा हुंडा म्हणून तुम्ही चांगली मुलगी सोडता, श्रीमंतांच्या मुलीच्या मागे मागे पुढे करता. पैसा आज आला तर उद्या जाईल, पैसा आज आला तर उद्या जाईल, पण ती आयुष्यभर तुमच्या घरात राहील. नका छळू तुम्ही हुंड्यापायी सुनेला, नका छळू तुम्ही हुंड्यापायी सुनेला, कशी असली तरी आधार आहे ती म्हातारपणाला. एक भाकर खायची तिथं अर्धी भाकर खाऊ, गोडी गुलाबीनं सुखी आपण राहू.